जय शिवराय सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सकाळी लवकर उठण्याचे फायदे. सकाळी लवकर उठल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होतात, सकाळी लवकर उठण्याने आपलं आरोग्य किती चांगलं राहतं, आपलं मन किती प्रसन्न राहतं, आपल्याला आपल्या आवडी निवडी जपायला किती वेळ मिळतो, तसेच आपलं मन तर नेहमी प्रसन्न पाहिजे. आणि जर आपण सकाळी लवकर उठलो नाही तर आपला पूर्ण दिवस कामात जातो, पूर्ण दिवस आपल्याला बोर वाटतं. जेवढी आहेत तेवढी कामं केली की आपल्याला असं वाटतं आता बस झालं बाबा, आता आळस आला, आता कंटाळा आला. तर सकाळी लवकर उठून आपल्याला आपल्या शरीरावर कोणकोणते परिणाम होतात आणि आपण आपले कोणकोणते छंदसुद्धा जोपासू शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, लवकर निजे लवकर उठे ही जी काही म्हण आहे तर ती खूप महत्त्वाची आहे. जो व्यक्ती संध्याकाळी लवकर झोपतो तो सकाळी लवकर उठतोच उठतो आणि त्याच गोष्टीचे आपल्या शरीरावर कोणकोणते फायदे होतात, आपल्या पूर्ण फॅमिलीला आपण ही सवय लावली तर आपल्यासाठी ते किती महत्त्वाचं आहे हेच आपण सांगणार आहोत. तर सगळ्यात गोष्ट पहिली आहे ती म्हणजे सकाळी लवकर उठल्याने तुमचं मन नेहमी प्रसन्न राहतं, नेहमी आनंदी राहतं. सकाळी लवकर उठले की तुम्ही फ्रेश व्हाल, तुमचं सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या उरकाल. सकाळी उठल्याने तुमची देवपूजाही लवकर होईल, तुमचे जे काही व्यायाम आहेत ते तुम्ही करत असाल ते लवकर होतील, तुमच्यासाठी तुम्हाला अर्धा एक तास वेळ भेटेल. तर ही झाली पहिली गोष्ट, तुम्ही नेहमी आनंदी राहाल, तुम्हाला छान वाटेल. आता दुसरी गोष्ट आहे, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवाल की तुम्हाला सकाळी उठल्यामुळे काय होईल लवकर, की तुमची सगळी जी काही कामं आहेत दिवसभराची ती पटापट पटापट होऊन जातील आणि तुम्हाला स्वतःसाठी वेळ भेटेल. तुम्ही त्याच्यातून नवीन काहीतरी कराल, तुम्हाला वाटेल की हा वेळ आत्ता एवढा राहिला आहे तर या वेळेत आपण नवीन काहीतरी शिकावं. त्यामुळे तुमचा विश्वास वाढेल की मी हे करू शकते किंवा हे करू शकतो. हे आता ही झाली दुसरी गोष्ट. आता तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर तुमच्या पुढे जी काही आव्हानं येतील त्या आव्हानांना तुम्ही सामोरं जाण्यास तयार राहाल. सकाळी लवकर उठल्यामुळे तुमचं मन तर नेहमी प्रसन्न राहील, तुम्हाला अतिशय छान वाटेल आणि तुम्ही नेहमी आनंदात असाल. जर तुमच्या मग या गोष्टीत तुमचं मन प्रसन्न असेल, तुम्ही आनंदी असाल आणि तुमच्याकडे नवीन आव्हान आलंय तर मग तुम्हाला त्या आव्हानाला टाळता येणार नाही. तुम्हाला असं वाटेल, नाही नाही, मला हे आव्हान स्वीकारायला पाहिजे, मी आता काहीतरी नवीन करायला पाहिजे, आता आपल्याकडे तेवढा वेळ पण आहे आणि आता हे आपण आव्हान स्वीकारूया आणि आपण ते पूर्णच करूया, असं तुम्हाला वाटेल. ही झाली तिसरी गोष्ट. तसेच बघा, आता पुढची गोष्ट आणि चौथी गोष्ट आहे, खूप महत्त्वाची आहे. ही गोष्ट प्रत्येक व्यक्तीला हवी असते, ती म्हणजे तुम्ही लवकर उठल्यामुळे तुमच्या मानसिक शारीरिक जे काही तुमचे त्रास असतील ते कमी होतील, तुमची तब्येत सुधारेल, तुमच्या शरीरावरती जे जे काही बारीक सारीक तुम्हाला त्रास होत असतील ते सगळे अडचणी त्या सगळ्या दूर होतील, तुमचं मानसिक शारीरिक संतुलन सगळं व्यवस्थित राहील आणि तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. मेन ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुमचं जर आरोग्य चांगलं असेल तर तुम्ही तुमच्या घरच्यांना सांभाळू शकता. तर आता ही झाली चौथी गोष्ट. आता पाचवी गोष्ट आहे आणि खूप महत्त्वाची आहे. हे प्रत्येक घरच्या मुलांमध्ये, फॅमिलीमध्ये चाललेलंच असतं. ती गोष्ट म्हणजे तुम्ही लवकर उठल्यामुळे तुमच्या कुटुंबाला खूप मोठा वेळ द्याल, तुमच्या मुलांसाठी तुम्हाला वेळ देता येईल. तुमच्या जर घरामध्ये वयस्कर लोक असतील तर तुम्ही त्यांच्यासाठी वेळ काढाल किंवा त्यांची काळजी घ्याल. तुम्ही तुमच्या नवऱ्याला वेळ देऊ शकाल किंवा नवरा बायकोला वेळ देऊ शकेल. आणि वेळ ही खूप महत्त्वाची आहे. आजच्या जगामध्ये वेळच लोकांना कमी पडते, त्याच्यामुळे लोक अशी लांब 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 होत चालली आहेत. कोणाला कोणाकडे कोणासाठी वेळच नाही आहे आणि वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. वेळ नसण्यामुळे नाती तुटत चाललेली आहेत. त्यामुळे जर तुम्ही लवकर उठलात तर तुम्ही तुमच्या घरच्यांना वेळ देऊ शकाल. आता पुढची गोष्ट आणि खूप महत्त्वाची आहे ती म्हणजे सकाळी लवकर उठल्यामुळे तुमचा दिवस खूप छान जाईल, तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल, तुम्हाला नवीन काहीतरी करण्यासाठी वेळ भेटेल. तुम्हाला असं वाटेल की आता मी घरात बसून काय करते आहे, माझी कामं तर एवढ्या लवकर होऊन जातात. तुम्ही नवीन नवीन क्लासेस जॉईन कराल किंवा तुम्हाला असं वाटेल तुम्ही जर जॉब करत नसाल तर काहीतरी आपण एखादा जॉब बघूयात, कारण आपण दिवसभर रिकामच असतोय. किंवा तुमचं एज्युकेशन पूर्ण असेल तर तुम्ही घरीही बसून क्लासेस घेऊ शकता. आता पुढची गोष्ट आहे की लवकर उठल्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहील, तुमचं नाश्ता वेळेत होईल, त्यामुळे जेवणही वेळेत होईल.
तुमचं नाश्ता जेवण वेळेत झाल्यामुळे तुम्ही घरच्यांनाही तीच सवय लावाल की एखादी व्यक्ती म्हणजे एखादी घरातली स्त्री असेल, नाश्ता जर केला तर ती प्रत्येकाला वेगळा वेगळा तरी करणार नाही ना. तुम्ही नाश्ता मग त्याच वेळेत कराल, त्यामुळे तुमच्या घरच्यांनाही सवय तीच राहील आणि जेवणही तुम्ही वेळेत कराल, त्यामुळे तुमच्या घरच्यांनाही तीच सवय राहील आणि तुमच्या या सवयीमुळे तुमच्या घरच्यांनाही लवकर उठण्याची सवय लागेल. खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जेवण नाश्ता जर वेळेत झालं तर आपल्या आरोग्यावरती कोणताच वाईट परिणाम होत नाही, आपलं आरोग्य चांगलं राहतं. आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे बघा, लवकर झोपणे आणि लवकर उठणे याच्यामुळे आपलं आयुष्य खूप वाढतं. कारण आपल्या जीवनावर, आपल्या आरोग्यावर लवकर झोपण्यामुळे आणि लवकर उठण्यामुळे खूप पॉझिटिव्ह जे काही परिणाम होतात, खूप परिणाम होतात चांगले चांगले. त्याच्यामुळे आपलं आयुष्य देखील वाढू शकतं. आणि तुम्ही सतत मग जे काही आजारी पडत असाल, तुमच्या मागे सतत ज्या काही कुरकुरी होत असतील त्या कधीच होणार नाहीत. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, लवकर उठणे, लवकर झोपणे. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे बघा, तुम्ही लवकर उठल्यामुळे तुमच्याकडे एखादी कला आहे, एखादा छंद आहे किंवा तुमच्याकडे अजून काहीतरी नवीन करायची तुम्हाला अशी तळमळ आहे की मला काहीतरी करायचे बाबा, माझा नेहमी वेळ या घरातच जातो आणि इतके दिवस आता मुलं पण बऱ्यापैकी मोठी झाली आहेत, त्यांचं स्कूल शाळा चालू झाली आहे आणि आता आपण घरी बसून काय करायचं, आपण पण काहीतरी नवीन केलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असतं. मग लवकर उठण्यामुळे या गोष्टी सगळ्या तुमचे छंद, तुमच्या आवडी निवडी जोपासायला तुम्हाला वेळ भेटेल. तर या गोष्टी सगळ्या होतील, पण त्या कधी होतील, जर तुम्ही लवकर उठलात तर. त्यामुळे लक्षात ठेवा, लवकर उठल्यामुळे आपल्या पूर्ण फॅमिलीला सुद्धा लवकर तुम्ही जर उठलात तर त्यांनाही सवय लागेल. त्यामुळे हे जे काही मी आज तुम्हाला फायदे सांगितलेत लवकर उठण्याचे, ते जर तुम्ही पूर्ण पणे म्हणजे तुम्ही जर ते अंमलात आणलं की लवकर उठलंच पाहिजे आणि लवकर झोपलंच पाहिजे, तर नक्कीच तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा फायदा होईल. जय शिवराय.